तुम्ही ऐकत आहात Unwanted Marriage भाग सोळा. कथेला सुरुवात करायच्या आधी आपल्या या कथाविश्व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कथा आवडत असेल तर लाईक करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आपली शिवानी आणि रुहान ही जोडी आवडते ना तुम्हाला? मग चला भेटूया त्यांना. Unwanted Marriage भाग सोळा. मला माझ्या घरी जायचं आहे, शिवानी थोड्याशा रागात रुहानजवळ येत बोलते, जो सध्या फोनवर कोणाशी तरी बोलण्यात व्यस्त होता. त्याने तिचं बोलणं ऐकून साफ दुर्लक्ष केलं. तिला आता घराची ओढ लागली होती. हृदयाच्या जवळ असलेल्या तिच्या वडिलांना काहीही न सांगता तिने खूप मोठा निर्णय घेऊन मोकळी झाली होती. आता त्यांना कसं आणि काय सांगायचं याचा प्रश्न पडला होता. मनात विचारांनी थैमान घातलं होतं. मी घरी जात आहे. त्याने तिला दुर्लक्ष केलेलं आवडलं नव्हतं तिला. प्रत्येक वेळी त्याची जबरदस्ती नव्हती खपवून घेणार होती ती. त्याने काहीच उत्तर दिलं नाही म्हणून सरळ घराचा रस्ता धरला. दोन पावलं पुढे गेली असेल की तेव्हाच तिच्या हाताला जोराचा झटका बसला. काही कळायच्या आत ती त्याच्या अंगावर जाऊन आदळली. How dare you? Me answer दिलं का? नाही ना? मग माझी परमिशन न घेता कुठे निघाली? लग्न झालं आहे विसरली का? आता तू शिवानी रुहान जाधव आहेस, विसरू नको. गप्प गाडीत बसायचं. माहीत नसेल तर आठवण करून देतो. आज जाधवांच्या मोठ्या सुनबाईचा गृहप्रवेश आहे. रुहान तिच्या डोळ्यात पाहत बोलतो. त्याचे हात तिच्या दंडावर जरा जोरातच रोवले गेले होते. You are hurting me Ruhan, please हात काढ. शिवानी डोळ्यात पाणी आणून त्याला बोलते. हाताला कळ लागली होती. खूप जवळ होते दोघे. तो तिच्या त्या पाणीदार डोळ्यात पाहत होता. आता तिच्या डोळ्यात पाणी पाहून हृदयात काहीतरी झालं. अचानक वेगळीच भावना मनात निर्माण होऊ लागली. अचानक त्याने झटक्यात हात सोडला आणि आपला राग शांत करायचा प्रयत्न करत बाजूला झाला. शिवानीने पटकन आपले डोळे पुसले. नव्हतं कमजोर पडायचं तिला. मला घरी जायचं आहे. लग्न करायचं ठरलं होतं. लग्न झालं आहे. आता माझा मार्ग वेगळा आणि तुझा मार्ग मोकळा. तिने पुन्हा हिंमत दाखवत त्याला बोलली. तसा पुन्हा तो अँग्री बर्ड लगेच रागातच तिच्याकडे वळला. त्याचे डोळे आग ओकत होते. कपाळावर लगेच आठ्या पडल्या. चेहऱ्यावर विचित्र असे हावभाव निर्माण झाले होते. Are you okay? म्हणजे डोक्यावर पडली तर नाही ना? की झटका आला वेड्यांचा जे काहीही बरळत आहे? लग्न झालं आहे, भातुकलीचा खेळ नाही खेळलो जे तू तुझ्या घरी आणि मी माझ्या घरी. काहीतरी पटेल असे बोल. आता तुझी गाठ या आजेसोबत बांधली गेली आहे. घरी जायचं पण आपल्या.
हां, आता त्या घरात राहायची तुझी लायकी नाही, पण तुझं नशीब आणि माझं बॅडलक की तुला त्या घरात राहायला मिळणार आहे. अजूनही खेळ माझ्या हातात आहे, विसरू नको. माझं ऐकायचं नसेल तर तर मी मला हवं ते करू शकतो. रुहान प्रत्येक शब्दावर जोर देत बोलतो तशी ती लगेच पुढे आली. नाही नाही, मी यायला तयार आहे, पण माझे बाबा, त्यांना भेटायला हवं एकदा, प्लीज. शिवानी आता नरमली. समोर असलेला अगदी हट्टी आहे हे ओळखलं होतं तिने. सध्या गोड बोलून काम करून घ्यायचं होतं. तसा तो तिचं उत्तर ऐकून गालात हसला. लगेच शिवाकडे पाहून त्याने इशारा केला. शिवा हातात काही पेपर घेऊन लगेच त्याच्यासमोर उभा राहिला. Sign it. ते पेपर शिवानीसमोर पकडले त्याने. तिने जरा गोंधळून त्या पेपरकडे पाहत थरथरत्या हाताने आपल्या जवळ घेतले. भरभर वाचून काढले तिने ते पेपर. हे काय आहे? शिवानी रागाने विचारते. वाचता येत नाही का? ओ का अनएज्युकेटेड पीपलमध्ये तुझीही गणना होते? तो आपल्या खिशात दोन्ही हात टाकून ऐटीत गाडीला टेकून उभा होता. सध्या चेहऱ्यावर खट्याळ हसू होतं. तिने गालावर मारलेल्या त्या एका चपराकचा तो पुरेपूर बदला घेत होता. यू. ती तेच पेपर घेऊन त्याच्या अंगावर धावून गेली. त्याने अगदी चपळाईने लगेच तिचा हात पकडून गोल फिरवत तिला आपल्या दोन्ही हातात कैद केलं. आता तिची पाठ त्याच्या छातीवर टेकली होती. तिचे दोन्ही हात त्याने आपल्या हातात घट्ट पकडले होते आणि मान तिच्या खांद्यावर टेकवली होती. Wife, don't do that. पुन्हा माझ्यावर हात उचलायची चूक करायची नाही. आणि काय आहे ना, मला तुझ्यावर बिलकुल विश्वास नाही, म्हणून मी हे सगळं बनवून घेतलं आहे. आता या पेपरवर असलेल्या सगळ्या अटी मान्य करून तुला आपलं हे लग्न स्वीकारावं लागेल. मला हवं ते मिळालं की तू तुझी लाईफ जगायला मोकळी. रुहान तिच्या कानाजवळ आपले ओठ नेत बोलतो. पहिल्यांदा कोणी पुरुष इतक्या जवळ अनुभवत होती ती. त्याचं ते वाईफ म्हणून बोलणं ऐकून पोटात वेगळीच हलचल सुरू झाली होती. त्याच्या त्या ओलसर ओठांचा स्पर्श तिच्या कानाच्या पाकळीला होत असल्याने अंगावर शहारा आला होता. नक्की काय होत आहे हे कळत नव्हतं, पण हे सगळं पहिल्यांदा अनुभवत होती. तो दुसऱ्याच क्षणी मागे झाला. ती तशीच उभी होती. आताही त्याचा तो स्पर्श आठवून अंग थरथरत होतं. अट पहिली, माझ्या कोणत्याही प्रॉपर्टीवर तुझा हक्क नसणार आहे. अट दुसरी, तुझी कोणतीच जबाबदारी माझी नाही. तुझ्या जगण्यासाठी तुझी तू सोय करायची. अट तिसरी, बायको आहे म्हणून उगाच माझ्या कोणत्याच गोष्टीत ढवळाढवळ करायची नाही.
अट चौथी, लग्न टिकेल तोपर्यंत दुकान तुझ्या वडिलांच्या ताब्यात असेल. लग्न मोडायचा विचार केला तर दुकान मी माझ्या ताब्यात घेईल, त्यावर कधीच तुमचा हक्क नसणार. घराच्या बाहेर पडशील त्याचवेळी माझे सगळे पैसे मला परत करायचे, नाहीतर राहतं घरही माझ्या ताब्यात येईल. अट पाचवी, सून म्हणून सगळी कर्तव्य पार पाडावी लागतील. घरात माझी बायको बनून राहावं लागेल. अट सहावी, घरातल्या कोणत्याच वडिलोपार्जित संपत्तीवर तुला हक्क दाखवता येणार नाही. अट सातवी, सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या जवळ येऊन कधी माझा विनयभंग करायचा प्रयत्न करायचा नाही. माझ्यावर प्रेम झालं तर त्यात माझा दोष नसणार. माझ्याजवळ तू स्वतःहून आली तर मी ताबा ठेवू शकणार नाही. शेवटची ओळ त्याने जरा जोरात वाचून दाखवली तशी ती पुन्हा चिडली. समजतो काय स्वतःला? हिरो आहेस का? इतकं काही पडलं नाही तुझ्याजवळ यायला. माझे डोळे अजून शाबूत आहे, त्यामुळे तुझ्यासारख्या माकडावर प्रेम करेल? वाट बघ, शिवानी पाटील आहे मी, कचरा जवळ पण पडू देत नाही. हां, आता नशीब सध्या तुझं जोरावर आहे, पण ज्या दिवशी माझ्याकडं पूर्ण पैसे येतील तेव्हा ही शिवानी तेच पैसे तुझ्या तोंडावर मारून निघून जाईल हे लक्षात ठेव. शिवानीने रागारागात त्या पेपरवर सही केली आणि सरळ गाडीत जाऊन बसली. धाडकन दरवाजा आपटला तसा तो भानावर आला. त्याच्या तोंडावर त्याला माकड बोलून गेली होती. त्याने रागात दरवाजा उघडला. आत बसायला जाणार तोच सीमा लगेच पळतच तिच्यासोबत जाऊन बसली. रुहान आता हे काय मध्येच अशा आविर्भावात तिला पाहत राहिला. करवली लग्नात सोबत जातात ना तशी. आता तुमच्या घरी नाही पण निदान गावात तरी सोडा. जायची सोय नाही इथून. सीमा त्याची रोखलेली नजर पाहून घाबरून बोलते. तो कपाळावर आपले दोन्ही बोटं हलकी फिरवत त्या अजीब करवलीला पाहत होता. शिवा, त्याने लगेच आवाज दिला. बिचारा शिवा लगेच सीमाला खूप प्रेमाने समजावून बाहेर बोलावतो. दुसऱ्या गाडीत बसायला सांगतो. सीमा रडतच शिवानीच्या गळ्यात पडते. पाठवणीचा कार्यक्रम सुरू झाला होता. बाबांना काही सांगू नको, दुकानाकडे लक्ष दे. आधीच काही डोमकावळे त्याच्यावर नजर ठेवून आहेत. शिवानी सीमाला समजावत होती, पण ते डोमकावळा ऐकून रुहान मात्र वैतागून तिला पाहत होता. ताई काळजी घे, वेळेवर जेवत जा. इथली काळजी करू नको, मी सांभाळते सगळं. त्या विन्याकडे आपले चारशे चार रुपये आहेत, तेही मागून घेते. तू नको काळजी करू. तुला कोणी काही बोललं की मला सांग, मी बघतेच एका एकाला. कपडे धुतात तसं धुवून काढू त्यांना. सांभाळून जा, काळजी घे हां.
सीमा रुहानकडे पाहून नाक मुरडून लगेच बाजूला झाली. शिवाने दाखवली त्या गाडीत जाऊन बसली आणि जोरात दरवाजा लावला. पुन्हा तो दार आपटलेला आवाज आला आणि रुहानने चिडून शिवाकडे पाहिलं. शिवा लगेच गाडीत जाऊन बसला. रुहानने नकारार्थी मान हलवली आणि गाडीत जाऊन बसला. गाडी हॉस्पिटलकडे घेऊन चला, गाडीत बसताच रुहानने सांगितलं. तशी शिवानी गोंधळून त्याला पाहू लागली. लग्न झाल्यावर मंदिर, घर इकडे जातात ऐकलं होतं. हा सरळ हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहे हे ऐकून विचित्र वाटत उगाच मनात भलते सलते विचार येऊ लागले. माझं घर, माझं दुकान, माझं आयुष्य पण स्वतःच्या ताब्यात घेतलं आहे. आता जर माझ्या किडन्या पण काढून घ्यायचा विचार असेल ना तर लक्षात ठेवा, कोर्टात केस करेल तुमच्यावर. माझे अवयव दान करायचा विचार करू नका. तुमची कोणी गर्लफ्रेंड, चोरून केलेली बायको असं काही नाही ना हे? तिला वाचवायला तुम्ही माझ्याशी लग्न केलं आणि आता मला काही आजार सांगून मारणार आणि माझी किडनी तिला देणार. सांगा, असं काही करणार आहे का? शिवानी नॉनस्टॉप बडबडत होती. आता मात्र तिचं ते इमॅजिनेशन ऐकून त्याचाही पारा चढला होता. Shut up, shut your mouth, Ruhan जरा जोरातच ओरडला तशी ती पटकन सरळ कोपऱ्यात सरकली आणि डोळे बंद करून पडली. त्याचा तो राग पाहूनच तिला काही बोलायची हिंमत होत नव्हती. त्याने मोठा उसासा सोडला. कसं हँडल करणार होता तो हे वादळ हे त्याचं त्यालाच माहीत नव्हतं. बाहेर अंधार पडला होता. गाडी आता सुसाट वेगाने शहराच्या दिशेने धावू लागली. शिवानी आणि रुहानच्या नात्याचं काय असेल भविष्य? आता या दोघांचे घरचे कसे रिॲक्ट करतील हे जाणून घेण्यासाठी पुढील भाग नक्की ऐका. चला तर मंडळी, कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, आता कथा इतकी गोड आहे तर गोड गोड कॉमेंट्स होऊन जाऊ द्या. आता निरोप घेते. चला तर राम राम मंडळी.